दारू तर पाहिजे आज. दारू नाही भेटली तर आज मी मेल्याशिवाय नाही राहत. साला घरात काय आहे का पाहतो. पाच रुपयाचे हे, पाच रुपये इचे, दहा, आठ ओबर पंधरा रुपयाचे हे, तरी साले साठ रुपये होत. हे खुर्ची किशोर उपरीकरले विकतो, त्याच्या लाऊडस्पीकर लागते. असाही चोरू चोरू खुर्ची आणतो, त्यालाच विकतो. हा, चल चल.
बाबा,
अबे,
काय झालं? तुम्ही असे का बसलात खाली?
पोटात दुखते
आणि कशाला हे सामान इकडे तिकडे? पोटात दुखल्यानंतर कोणी अशा पद्धतीने बसतं का?
का करू तो? सहनच नाही होऊन राहिला बाई. बहुत.
बाबा उठा, उठा.
हा? उठू
काय आहे? हे काय आहे?
विकीन म्हणलो
कशासाठी?
दारू प्यावाचं.
अच्छा, म्हणजे आता तुम्हाला घरातले भांडे सुद्धा लवकर पडतात नाही दारू पिऊन?
अहो तर तला पाणी तर का करू मला म्हणतेस का हो? पैसे दे, पैसे दे, दारू पिवाले पैसे दे.
माझ्याकडे पैसे नाही,
दे ना मा, दे ना बेटा, पन्नास रुपये दे ना मा, दे दे बेटा.
माझ्याकडे पैसे नाही.
असे गाऊन करतेस बेटा. तुझा बाप हो एक होता एक मेलो किलो तो मा. पोटात दुखते हो बाई, पोटात दुखते मा, दे ना हो पन्नास रुपये.
असं दारू पिण्याची जर तुम्हाला एवढी शौक आहे ना तर जा काबाड कष्ट करा आणि मिळालेल्या पैशाने मग दारू प्या.
बापरे, म्हणजे बोळपणामध्ये बापाले काम करायला सांगतेस. तुला काय वाटते का ना दोन पैशाची? चुपचाप मला शंभर रुपये दे.
माझ्याकडे एकही रुपया नाही.
पाय माझा डोका खराब नको करू, मला पैसे दे, नाही तर.
नाहीतर काय करा?
काय करीन थांब तुला दाखव.
माझ माझा जीवच घ्याल ना? अहो घ्या, घ्या माझा जीव आणि संपवून टाका हा खेळ. असं असंही तुमच्यामुळे मला जगण्याचा वीटच झालाय.
पागल कुत्रा चावलाय का मला? ए? तुले मारू मला पागल कुत्रा चावलाय? अरे तू आहेस तर कमीत कमी मला पैसे तरी भेटतील. बोल, पैसे देतेस का नाही एवढा सांग.
बाबा अहो खरंच माझ्याकडे पैसे नाही आहेत.
प्रेमानं नाही बोल.
हे हे काय करताय तुम्ही?
नाही देत का पैसे?
बाबा अहो खरंच माझ्याकडे बाबा अहो खरंच माझ्याकडे पैसे नाही.
मला पैसे दे, दे पैसे दे, चुपचाप पैसे दे. दे पैसे.
बाबा बाबा अहो खरंच खरंच माझ्याकडे पैसे नाही. आणि रोज रोज दारू पिण्यासाठी कुठून द्यायचे तुम्हाला पैसे?
मग जाना, काबाड कष्ट कर, मेहनत कर, मजुरी कर, आणि तेही जमत नसेल तर बस एखाद्या खिडकीत आणि धंदा कर.
बाबा अरे माणूस आहेस की हैवान आहेस? स्वतःच्या पोटच्या मुलीबद्दल बोलताना तुला जराही लाज वाटत नाही?
कायची लाज
तुझ्या या याच वागणुकीमुळे आई आपल्याला सोडून गेली. जो माणूस जो माणूस आपल्या मुलीचे असे हाल करतो त्याने आपल्या बायकोचे काय हाल केले असावेत ना, त्याची प्रचिती आली मला आता.
पाहिली ना? मग आता तुला दाखवतो तुझा बाप किती हरामी आहे ते. आज जर तुम्हाला पैसे नाही दिलीस ना तर आताच्या आता तुला बाजारात नेतो आणि बाजारात नेऊन तुझे तुझी निलामीच करतो. थांब, चल तुझी बोली लावतो आता बाजारात.
अरे काय काय बोलताय तुम्ही?
चल चल.
काय चाललंय? काय काय चाललंय का गोपाबा? काय चाललंय? एवढ्या सुंदर देखण्यापुरीला कशाला मारतोस?
कशाला मारतो म्हणजे?
कशाला मारतोस?
अरे मला दारू प्यायची आहे, तलप आली आहे.
हा,
हिला पैसे मागितले तर नाही म्हणते, म्हणते दारू पिल्यानं कोणाचा भला झालाय का?
मग प्लॅन
प्लॅन काय? हिला बाजारात नेतो आणि विकून टाकतो.
किती द्यायचे?
हं?
किती द्यायचे तुझ्या या घोडीचे?
तू?
मीच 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 किंमत किंमत
हा, वीस हजार देऊन टाक. दे वीस हजार रुपये.
वीस नाही मामा, पंधरा पंधरा हजार देतो.
हा? हा? किती?
पंधरा पंधरा.
पंधरा. चप्पल काढ, चप्पल काढ. किती रुपये? पंधरा.
पंधरा हजार रुपये तुला माझ्या पोरीची चप्पल भेटेल. हे घेऊन जा आणि जा, या चपले स्वतः ये शिकत जा. आणि पोरगी पाहिजे वीस हजार.
वीस हजार.
घेऊन जा ते.
मिळालेत पैसे, झालं समाधान. बाबा हो, हे पैसे तुम्हाला किती दिवस पुरतील? पंधरा दिवस, एक महिना. पण मग हे पैसे संपल्यानंतर काय करणार आहात? कोणाला विकणार आहात? स्वतःला? हो, पण तुम्हाला तर कोणी घेणार सुद्धा नाही, कारण मानव जातीला लागलेली कलाकार तुम्ही कला.
खूप झालं, खूप झालं तुझं भाषण. चल
खबरदार, खबरदार, मला हात लावण्याचा प्रयत्न केला तर.
ए नारी, सीधी तरह मेरे साथ चल, वरना तुझे उठा के ले जाऊंगा. मीराबाई, उठा ठेवीन तुला, सोन्या नाण्यानं मळवीन.
नको मला तुझं सुख आणि नको मला तुझं सोनं नाणं. अरे तू तर मुलींचा सौदा करणार एक नीच नालायक दलाल आहेस, दलाल.
मीरा, मीरा, मी दलाल नाही तर तुझ्या सारख्या कोमल नुकत्याच उमललेल्या कळीचा रस प्राशन करणारा एक प्रबळ पुंग आहे.
माणसा, सोड तिला.
अरे सोड शेटजी, तुम्ही आमच्यामध्ये पडतो कशा आली का?
गोप्या, काय चाललं आहे? अरे तू इथे उभा असताना तुझ्या डोळ्यासमोर हा व्यक्ती तुझ्या पोरी बरोबर नको ते उपद्रव करतो आणि ही ही बिचारी लोकांना मदत मागते आणि तू इथे सोमासारखा उभा आहेस.
जाऊ द्या ना साहेब, तुम्ही काय मध्ये भानगडीत पडतो?
साहेब, साहेब, आम्हाला वाचवा. माझा बाप दारू पिण्यासाठी मला रोज रोज पैसे मागतो. हो, रोजी रोटी करून कशी बशी आमच्या दोघांच्या पोटाचे खडके भरते. आणि मी मी याला रोज रोज दारू प्यायला कुठून पैसे द्यायचे नाही साहेब. हो, आज मी याला पैसे दिले नाही साहेब. आज याने माझा सौदाच केलं.
गोप्या, काय ऐकतोय मी? म्हणजे दारूची एवढी बेधुंद नशा चढली तुझ्या डोक्यावर, म्हणजे दारूसाठी तू तू स्वतःच्या काळजाच्या तुकड्याला विकायला निघाला. अरे बापानं लेकीला जगण्याची उमेद दाखवायची असते. तिला या या जगातील एक उत्तम लेक, एक उत्तम माता, एक उत्तम पत्नी, एक उत्तम बहीण बनवायची असते. पण तू तू माणुसकी हरवलेला एक नरभक्षक आहेस, नरभक्षक.
शेठजी, हे जे आदर्श तत्वाचं तुमचं पुराण आहे ना, तुम्ही आम्हाला नका सांगू. तुम्ही तुमचा घर सांभाळा, चला निघा.
तुझ्यासारख्या नीच लांडग्यामुळेच आपल्या देशातील स्त्रिया ह्या चार भिंतीच्या आड स्वतःला कोंडून घेतात.
शेठजी,
आवाज खाली.
योग्य नाही केलास, योग्य नाही केलास तू शेठजी, हे योग्य नाही केलास. या विषारी नागाच्या शेपटीवर पाय ठेवून तू योग्य नाही केलास.
ए सापाच्या औलादीच्या, तुम्हाला अजून ओळखलं नाही? अरे रावसाहेब देशमुख आहे मी, रावसाहेब देशमुख. आणि मी जर मनात आणलं तर आता या क्षणी मी तुला तुरुंगात खडी फोडायला पाठवू शकतो. आला लक्षात? बेटा घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी, बिलकुल घाबरू नकोस. गोप्या, गोप्या इकडे ये.
हो हो जी बोला.
बोल, किती पैसे दिले आणि तुला किती पैसे दिले?
हा? वीस हजार रुपये.
लाज नाही वाटत? वीस हजार रुपये. हे घे, हे घे तुझे वीस हजार रुपये. आणि यानंतर कोणत्याही पोरीकडे जरी वाकड्या नजरेनं बघितलं तर हे तुझे दोन्ही डोळे फोडून तुझ्या हातावर ठेवीन, समजलं? बेटा घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जा जा जा.
साहेब, तुमचे उपकार मी कधीच विसरणार नाही.
गोप्या, यानंतर या पोरीच्या केसाला जरी धक्का लागला ना तर मी तुला तुरुंगात खडी फोडायला पाठवल्याशिवाय राहणार नाही.
जी नाही लागत जी.
कोण कोण कुठला राव साहेब देशमुख मला धमकी देतो, मला या सिकंदरला? पण राव साहेब देशमुख, तू अजून मला ओळखलेला दिसत नाही. अरे हा सिकंदर आहे, सिकंदर. अच्छे अच्छे को रखता है अपने जेब के अंदर.
सिकंदर, तुला जर हरकत नसेल तर एक सांगू का?
बोला मामू,
हा जो आता गेला ना राव साहेब, याची एक मस्त सुंदर पोरगी आहे.
काय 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 म्हणाला गोप मामा?
हा जो राव साहेब गेला ना, याला सुद्धा एक सुंदर देखणी मुलगी आहे आणि अतिशय बिघडलेली मुलगी आहे. लावून टाक तिला नशेच्या आहारी.
काय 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 म्हणाला गोपू मामा? या या राव साहेबाला एक मुलगी आहे. मग या सिकंदरने या राव साहेबाचं चॅलेंज स्वीकारलं म्हणून सभा. अरे हा सिकंदर म्हणजे एक वादळ आहे, वादळ. आणि हा वादळ या राव साहेबाच्या घराला उद्ध्वस्त केल्याशिवाय कधीही शांत बसणार नाही. पण मामो, डोकाचा लय फुगा झाला, लय डोका लय लय गरगरतोय. असं वाटतंय, असं वाटतंय की काहीतरी नशा करावी.
अहो बादशाह, आठ दिवस झाले का दारूचा एक थेंब नाही भेटला. हे खूप उपकार होतील बादशाह.
पण मामो, ती नशा काही साधी सुधी नशा नाही. ती नशा घेतल्यानंतर माणूस असा स्वर्गात जातोय.
अशी कोणती नशा हो बादशाह?
ड्रग्स नाव ऐकलंय?
ड्रग्स म्हणजे तोच ना का अफीम, चरस, गांजा?
Yes yes, right right right. तुम्ही ती घेणार
हो.
नाही, पण तुमच्या वयानुसार
अरे बाबा, आजपर्यंत मी शेकडो दारूच्या बाटल्या फोडल्या आहेत. हा मामूलीचा ड्रग्स माझं काय वाकडं करणार आहे?
अहो करा हात समोर, हात समोर करा.
हा हात
मी जसं सांगतो ना तर तसंच करा.
हा हम्म.
काश्या, आता एकदम स्वर्गामध्ये आल्यासारखं वाटत.
बाबू,
आता या स्वर्गामध्ये रंभा आणि मेनका आहेत म्हणे. मला त्या रंभेचा डान्स बघायचा. कुठे आहे रंभा?
मला पण मला पण मला पण डान्स बघायचा.
अ?